नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी टॉप गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या शेतकरी मित्रांची कमेंट येत असतात की टॉपच्या गाई कव्हर करा. तर मित्रांनो, आपण त्यांच्यासाठी खास आज टॉपच्या गाई कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक रविवारचा सांगोला बाजार त्या ठिकाणी दाखवत असतो. आणि मित्रांनो, आपण तशाच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या मुलाखती, त्यांच्या गोट्यावरती जाऊन त्यांना येणाऱ्या अडचणी, त्यांचं त्या ठिकाणी खाद्य काय गाईला देत असतात, या सर्व प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. तर मित्रांनो, अद्याप जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजेच प्रत्येक सांगोला बाजारचे व्हिडिओ आपल्याला घरबसल्या बघायला मिळतील आणि शेतकऱ्यांच्या देखील मुलाखतीचे कार्यक्रम आपल्याला बघायला मिळतील. आपला जास्त वेळ न घालवता आपण आता सर्व प्रकारच्या ह्या गायींची माहिती आपण यांच्याकडून घेणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमच्याकडे आहे?
हो.
बरं, काय सांगता याची किंमत?
ह्याची 95.
95,000. दाताला कसा आहे?
चौशे.
चौस पहिला रोय ना?
हां, पहिलं.
मित्रांनो, बघू शकताय टॉपचे त्या ठिकाणी कालवड आहे, 4 दात. अजून ते किती दिवस बाकी दिला?
15 दिवस.
15 दिवस त्या ठिकाणी कमी आहेत. कासाला अजून चालू आहे, कास करायला लागले मित्रांनो. टॉपचं कालवड आहे त्या ठिकाणी, पॅचला वगैरे बघू शकताय. त्या ठिकाणी पहिला रूप टॉपचं कालवड आहे. कितीपर्यंत होईल फायनल?
85.
85 पर्यंत सोडा आहे. एक 85 आलं का द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. आपण यांचं नाव आणि नंबर देणार आहोत मित्रांनो. जर कोणाला लागले तर नक्की आपण संपर्क साधून गाय घेऊ शकताय. पाडी त्या ठिकाणी अतिशय दिखणे आणि पॅचला चांगले आहे. हिचं काय सांगताय?
ह्याचा 80,000.
80,000. दाताला कसा आहे?
ही चौशेच आहे.
ही पण 4 दात आहे काय? तर मित्रांनो, ही देखील 4 दात त्या ठिकाणी पहिला रू कालवड आहे ना?
हां, पहिलं.
पहिला रू कास वगैरे बघू शकताय. हिला किती दिवस बाकी आहेत?
ह्याला 10-12 दिवस आहे.
तर ही पेटी कास कालवड आहे मित्रांनो, एक 10 दिवस बाकी आहेत. कोणाला लागले तर आपण नक्की संपर्क साधून घेऊ शकताय. ज्या शेतकऱ्यांना टॉपच्या गाई घ्यायच्या आहेत त्यांनी नक्कीच यांच्या दावणीला त्या ठिकाणी भेट देऊन आपण घेऊ शकताय. चांगल्या क्वालिटीच्या टॉपच्या कालवडी असतात. हिचं काय सांगताय?
ह्याचं 60,000 रुपये.
60,000. बरं, किती दिवस बाकी दिला अजून?
ह्याला आठवडा.
एक आठवडा. तर मित्रांनो, बघू शकता एक आठवडा बाकी येईल अजून. कास वगैरे बघू शकताय, गायची चांगली कास केलेली आहे. अजून एक 8 ते 9 दिवस हिला बाकी आहेत.
तर सांगोला बाजारामध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारच्या गायी येतात. त्यातल्या आपण आता टॉप गायी त्या ठिकाणी टॉपच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत. कितीपर्यंत होईल फायनलीला?
55.
55ला सोडेल. काय झाले आज, म्हणजे मार्केट कमी झाले का गायींचं?
दुधाचा रेट कमी असल्यामुळं.
दुधाच्या दरामुळे. बर, म्हणजे गेल्या रविवारचा आणि ह्या रविवारमध्ये काय फरक पडलाय का?
हां, आहे फरक आहे.
हा
कोल्हापूर भागात 3 रुपयांना रेट उतारल्यामुळं तिकडे गिराक कमी झालं.
हां, बरं, म्हणजे आपल्याकडे कोल्हापूरचं गिरायक असतं काय?
हां, कोल्हापूर, सांगली, विटा, मायणी.
बरं, म्हणजे आता ही समजा गाई तुम्ही 55 म्हणताय, कितीपर्यंत गेली असते?
<clears throat> 65 वगैरे गेले.
म्हणजे 10,000 फरक पडलाय.
10,000चा फरक आहे.
म्हणजे मार्केट एका गाय मागं 10-15 हजारांना पडलेला आहे.
हां, 10-15 हजार स्वस्त आहे आज.
हां हां हां, म्हणजे आजचा बाजार घेणाऱ्यासाठी चांगला आहे बा.
चांगला आहे, चांगला आहे.
तर मित्रांनो बघू शकताय, हे देखील टॉपचंच कालवड आहे. ही दाताला कसं आहे?
हे दुसरे आहे.
2 दात. आणि पहिला रोज आहे का?
हो, पहिला रोज.
2 दात पहिला रोज कालवड आहे मित्रांनो, बघू शकताय.
सोड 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 सोड.
आणि तास वगैरे बघू शकताय, अगदी टॉपचं कालवड आहे. त्या ठिकाणी गिरायक आले आता या गायला, बघू शकताय. त्या ठिकाणी सोडून दाखवत आहे, बघू शकताय कालवड सोडून दाखवलेले. चालू व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी गायला गिरायक आलेला आहे. दात वगैरे त्या ठिकाणी दाखवत आहेत. 4 दात आहे मित्रांनो. आणि 1,15,000 यांनी किंमत सांगितलेली आहे. आता गिरायकाची मागणी कशा पद्धतीने होते बघू. ही किती वेळ येतात आहे? पहिला रोज आहे. बरं, काय सांगता याची किंमत?
80,000.
80,000. 80,000 मित्रांनो किंमत सांगितलेली आहे. तसं तर बघायला गेलं तर सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या आणि व्यवहारला बसल्यावर त्या ठिकाणी कमी करून देत असतात, बघू शकताय. तर मित्रांनो आपण आता बऱ्यापैकी माहिती कव्हर केलेली आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव मस्के, मोबाईल नंबर 9960 66 85 96.
हां, कुठलं गाव आपलं?
बारामती.
बारामती. आपल्याकडे काय बोलीत गाया मिळतात?
सडाच्या नागाचे.
सड आणि अंग.
हां, पोटाला खाया घालायचं, दूध काढायचं.
हां, जर काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही गाईला गाय देताय?
हां, सड वगैरे अंग बाहेर आलं, रिटर्न पैसे घेऊन जा तुमचं.
हां, तर मित्रांनो यांच्याकडे खात्रीशीर गाय मिळतात असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागल्या तर घेऊ शकताय. तर मित्रांनो सांगोला बाजारामध्ये कोणतीही गाय घेताना आपल्या आपल्या खात्रीशीर त्या ठिकाणी खात्रीने घ्या, म्हणजेच आपली फसवणूक होणार नाही. बाजारामध्ये विविध प्रकारच्या गायी येत असतात, तर एखाद्या अनुभवी आणि जाणकार माणसाला घेऊन येऊन त्या ठिकाणी गाया घ्या, म्हणजे आपली फसवणूक होणार नाही. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सध्याचा बाजारभाव आणि काय परिस्थिती आहे बाजाराची एवढं त्या ठिकाणी दाखवू शकतो.
परंतु गाय घेत असताना आपण त्या ठिकाणी स्वतः माहितीतला माणूस आणून किंवा स्वतः माहिती घेऊन त्या ठिकाणी गाय कलेक्ट करा, म्हणजेच आपली फसवणूक होणार नाही. नमस्कार मामा.
नमस्कार.
तुमच्याकडला आहे का?
हा, आपल्याकडे आहे.
किती वेळ येतात आई?
हे पहिल्यांदाच आहे.
पहिला रोय दिलं काय?
हा, दिले. हां, 80ला दिले.
बरं, कितीला झाला व्यवहार? 80ला दिलं काय? कुठं दिले?
ती ह्याला आपल्या दिले कुकडवाडला.
कुर्डवाडी. मित्रांनो बघू शकता 80,000ला या गाईचा व्यवहार झालाय. कासाला वगैरे चांगलं लागले.
4 दात आहे.
4 दात आहे का?
हा.
तर मोठी पाडी आहे मित्रांनो. पहिला रो सांगोला बाजारामधील त्या ठिकाणी पहिला व्यवहार झालेला आहे या गाईचा. गाय त्या ठिकाणी टॉपचा आहे. अजून किती दिवस बाकी दिला?
हा, 21 तारीख आहे त्याची.
21 तारखेला खाली होणार आहे.
हा, खाली होणार.
तर 21 तारखेला खाली होणार आहे मित्रांनो. बघू शकताय कास वगैरे अजून कास करणार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी बघू शकताय अजून मोकळा आहे. हिचं काय सांगताय?
हा, तिचं 85.
ह्या गाईचं 85. पहिला रोज आहे का?
हा, पहिला रोज आहे.
दाताला कसं आहे?
चौसा आहे.
4 दात पहिला रोज.
पहिला रोज.
तर 4 दात पहिला रोज कालवडा मित्रांनो बघू शकता. ही किती दिवस बाकी दिला?
हा, एक 8 दिवस आहे अजून.
किती दिवस बाकी आहेत? 8 दिवस. किती चालेल पहिल्यावरला?
8 9 8 9 चालेल.
8 9 8 9 चालेल. 8 9 8 9 त्या ठिकाणी चालेल म्हणून मित्रांनो सांगत आहेत. कास वगैरे बघू शकताय. मामा किंमत काय सांगता येईल? किंमत 85.
तिथं 85 सांगतोय.
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त
काय इकडे तिकडे काय होईलच.
होईल का?
हो.
बरं, तर मित्रांनो यांचं नाव आणि आपण नंबर देणार आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. याचं काय सांगताय?
तिथे 1.10 सांगतोय.
1,10,000. मित्रांनो एकदम टॉपची गाय, पॅचला वगैरे चांगली आहे. बघू शकताय आपण फिरून गाय दाखवत आहोत. 1,10,000 किंमत सांगितलेली आहे. दाताला जुळले का मामा?
हा, जुळले.
दाताला संपलेले. कास वगैरे किती चालते दुधाला?
28 लिटर पिळले गेले त्याला.
28 लिटर काढले.
गेले त्याला.
बर, 14-14 लिटर वन टाइम दूध देते मित्रांनो गाय, बघू शकताय. किती दिवस बाकी आहे दादा?
तिला बी 8-10 दिवस टायमिंग आहे अजून.
10 दिवस टायमिंग आहे मित्रांनो. गाय त्या ठिकाणी मोठी आहे. 10-15 दिवस बाकी दिला अजून. किती होईल फायनल व्यवहारला बसलो?
90च्या आसपास होईल.
90 आलं सोडाय. ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
उमेश डुबल, सदाशिवनगर.
हां, बर, मोबाईल.
90 96 86 39 19.
बरं, कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार बऱ्यापैकी आहे थोडा. हो, हा हा, घेण्यासाठी हा चांगला आहे.
घेणारसाठी चांगला आहे का विकणार? बर, आणि हे तुमच्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
सड बाद निघाला, अंग बाहेर आलं, त्याला जोखमदार आपण देणार.
म्हणजे काय करताय समजा एखादी अडचण आली,
आले तर ते रिटर्न माघारी घ्यायची.
गाय घेऊन पैसे माघार देताय का?
हो, माघारी माघारी द्यायची.
बरोबर
त्यांनी आज पैसे द्यायचे म्हणजे आपण कशाला त्यांचं नुकसान करायचं.
बरं. मित्रांनो बघू शकताय सांगोला बाजारामध्ये टॉपच्या गाई कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो अजून काय कशा प्रकारच्या गाई आपल्याला बघायच्या असतील तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आपण पुढल्या रविवारी तशा पद्धतीचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.